आम्ही आज सगळे या पक्षाचे, भाजपचे कार्यकर्ते, आमचे
प्रभात, खाली घे हात थोडा.
बोल.
सगळे RPIचे कार्यकर्ते, हे सगळे आम्ही आज अभिवादन करण्यासाठी इथे आलेलो आहोत.
बाईट करतो झालं
आणि दरवर्षीच आम्ही अभिवादन करायला येतो. यावर्षी विशेषत्वाने सामाजिक न्याय या खात्याची मंत्री म्हणून मी आज इथे आले आणि मला गेली 4 महिने याच्यामध्ये काम करायला मिळालं आणि त्यामुळे मला आज इथे येताना बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे समाजापर्यंत, शेवटच्या स्तरापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण काय करू शकतो याचे सगळे 4 महिन्यासाठी मी प्लॅनिंग करत होते.
सागर, हात खाली घे ना.
आणि त्या दृष्टीने पुढच्या काळामध्ये पार्टी असेल, RP असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून आपण जे सामाजिक न्यायतर्फे ज्या ज्या योजना या उपेक्षित वर्गासाठी करतो आणि बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं की माझा समाज हा मूळ सगळ्या समाजाच्या प्रवाहात यायला पाहिजे, मिसळायला पाहिजे, सगळ्यांनी समता बंधुभाव झाला पाहिजे, तर ह्या सगळ्या माध्यमातून हा समाज कसा या मूळ प्रवाहात येईल आणि उच्च बनेल याच्यासाठी निश्चितपणे प्रयत्न केला.
काय? काही मंगेशकर हॉस्पिटल संदर्भात कारवाई अजून सरकारकडून करणं.
आज बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे आणि आपण फक्त याच विषयात बोलावं.
काही सरकारमध्ये हलबेल आहे, सरकारमध्ये हलबेल आहे.
एसटी कामगारांचा प्रश्न मार्गी लागला नाही, त्यांचा पगार जी आहे ती कपात झाली होती.
ते सांगितलं, आज जयंती निमित्त फक्त आंबेडकरांविषयी बोलूया. बाकी सगळ्या खात्यासाठी मी तुम्हाला वेगळी बाईट देईल, कारण माझ्या सगळ्या खात्यासाठी.
आंबेडकर.